शिल्लक राहिलेल्या पदार्थांसाठी खास किचन टिप्स. नंबर एक, आदल्या दिवशीची भाजी शिल्लक राहिली असेल तर एक कप गव्हाचे पीठ, ज्वारीचे पीठ, चण्याचे पीठ असे अजून तुम्हाला हवे असेल ते पीठ घेऊन त्यात कांदा, आलं, लसूण, मिरचीची पेस्ट टाकावी. त्याचबरोबर शिल्लक राहिलेली भाजी त्यात टाकून मस्त असे थालीपीठ तयार करू शकता. नंबर दोन, भात जर जास्त प्रमाणात उरला असेल तर फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच थंड हवेच्या ठिकाणी ठेवावा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याला कांदा मिरचीची फोडणी देऊन करू शकता किंवा जिरा राईस देखील बनवू शकता. नंबर तीन, आदल्या दिवशीच्या चपात्या शिल्लक राहिल्या असतील तर चपातीचा बारीक चुरा करून त्यावर थोडं पाणी शिंपडून पोह्याप्रमाणे करू शकता किंवा गोड लाडू बनवावा. नंबर चार, दिवाळीत उरलेल्या चिवडा, चकली आणि शेव जास्त प्रमाणात उरले असतील तर चिवडा, चकली, शेव एकत्र करून हाताने कुस्करून सर्व एकत्र करावे किंवा मिक्सरमधून सुद्धा काढू शकता आणि त्यामध्ये कांदा, आलं, लसूण, मिरचीची पेस्ट, कोथिंबीर टाकून मस्त थालीपीठ करावे किंवा वडे करू शकता. नंबर पाच, तूप कढवताना उरलेल्या बेरीचा वापर शेंगदाण्याचे लाडू करताना करावा. नंबर सहा, रात्रीचे उरलेले पदार्थ खराब होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये हवाबंद डब्यात भरून ठेवावे. फक्त भात फ्रीजमध्ये ठेवू नये. नंबर सात, उकडलेले बटाटे शिल्लक राहिले असतील तर ते फ्रीजमध्ये ठेवू नये. लगेचच उकडलेल्या बटाट्याची भाजी करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. नंबर आठ, मूगडाळ किंवा तूर डाळ जास्त प्रमाणात शिजवली असेल तर एका हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवावी आणि दुसऱ्या दिवशी पराठ्याचे पीठ मळताना त्यात टाका. पराठे पौष्टिक तर होतीलच, शिवाय चवीलाही अप्रतिम लागतील. नंबर नऊ, चपातीचे मळलेले कणिक जर उरले असेल तर कणकीला तेलाचा हात लावून मगच एका हवाबंद डब्यात भरून ठेवावं आणि चोवीस तासाच्या आत त्या पिठाच्या चपात्या कराव्या. नंबर दहा, उकडीचे मोदक उरले असतील तर एका हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवावे आणि जेव्हा खायचे असतील तेव्हा पुन्हा एकदा मोदक वाफवून घ्यावे आणि मगच खावेत. नंबर अकरा, जमवलेल्या साईतून लोणी काढताना बरेचसे ताक उरते. त्या ताकाची कढी करू शकता किंवा त्यात आलं, लसूण, मिरचीची पेस्ट, थोडंसं काळं मीठ टाकून पिऊ शकता. नंबर बारा, बऱ्याचदा उन्हाळ्यात केलेले पापड, कुरड्या संपत आल्यावर त्याचा चुरा खाली उरतो. तो चुरा फेकून न देता तळून काढावा आणि त्यात बारीक चिरलेले कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकून भेळीप्रमाणे खाऊ शकता किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. नंबर तेरा, बऱ्याचदा आपण मंदिरात गेल्यावर खडीसाखरेचा किंवा गोड पांढरे फुटाण्याचा प्रसाद आणतो. तो प्रसाद एवढा खाल्ला जात नाही. अशावेळी साखरेच्या डब्यात तो प्रसाद ठेवावा आणि जेव्हा कधी चहा कराल तेव्हा साखरेच्या ऐवजी प्रसाद टाकावा. नंबर चौदा, रात्रीचे ब्रेड उरले असतील तर दुसऱ्या दिवशी ते पुन्हा वाफवून खाऊ शकता. नंबर पंधरा, आदल्या दिवशीचं पिठलं उरलं असेल तर एका हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवावं आणि जेव्हा तुम्हाला खायचं असेल तेव्हा गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि पिठलं त्यात टाकावं. त्याचबरोबर त्यात आवडीप्रमाणे मसाले टाकून मस्त असे थालीपीठ तयार करू शकता. नंबर सोळा, गव्हाचं पीठ चाळल्यानंतर बराचसा कोंडा निघतो, तर त्या कोंड्यापासून तुम्ही वेगवेगळे पदार्थ तयार करू शकता. पण शक्यतोवर गव्हाच्या पिठातला संपूर्ण कोंडा काढू नये, कारण त्या कोंड्यामध्येच भरपूर प्रमाणात जीवनसत्व असतात. नंबर सतरा, बऱ्याचदा आपल्या घरात काही कार्यक्रम असेल तर बऱ्याच वेळेला बरंचसं अन्न उरतं. अशावेळी ते अन्न फेकून न देता गोरगरिबांना द्यावं किंवा मुक्या प्राण्यांना खाऊ घालावं. नंबर अठरा, गुलाबजामुनचा पाक उरला असेल तर शिरा करताना त्यात टाकावा. नंबर एकोणीस, आदल्या दिवशीची पातळ भाजी उरली असेल तर दुसऱ्या दिवशी मसाले भात करताना ही भाजी त्यात टाकावी. नंबर वीस, पालकाची भाजी, मेथीची भाजी उरली असेल तर बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी करताना त्यात ही भाजी टाकावी, त्यामुळे तिखट भाकरी तयार होईल. नंबर एकवीस, बटाट्याची चटणी उरली असेल तर पॅटीस किंवा वडापावचे वडे बनवू शकता. नंबर बावीस, दूध फाटले असेल तर फाटलेल्या दुधाचे वडे बनवू शकता किंवा फाटलेल्या दुधामध्ये साखर टाकूनसुद्धा खाऊ शकता. नंबर तेवीस, रात्रीची कोबीची भाजी उरली असेल तर चपातीच्या पिठाच्या गोळ्यात भाजी भरून कोबी पराठा बनवू शकता. नंबर चोवीस, मेथी स्वस्त असल्यावर मेथीची भाजी सुकवून घ्यावी आणि घरच्या घरी कसुरी मेथी तयार होईल. नंबर पंचवीस, बऱ्याचदा इडलीचं बॅटर उरल्यावर काही तासांनी ते जास्तच आंबट होतं. अशावेळी इडलीच्या पिठात दोन हिरव्या मिरच्या टाकून ठेवाव्यात, त्यामुळे इडलीचं बॅटर जास्त आंबट होणार नाही. या सर्व टिप्स आदल्या दिवशीच्या उरलेल्या पदार्थांसाठी आहेत. जास्त दिवसाचे शिळे अन्न खाऊ नये, ते अन्न झाडांना खत म्हणून वापरू शकता, कारण जास्त दिवसाचे शिळे अन्न खाल्ल्याने आरोग्य बिघडण्याची शक्यता असते. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करा. धन्यवाद.